नमस्कार मित्रांनो, dharashiv, Tuljapur आणि solapur या तीन ठिकाणांना जोडणारा railway मार्ग आता नव्या जोमाने आकार घेत आहे. एकेकाळी 900 कोटींच्या अंदाजपत्रकात मावणारा हा प्रकल्प आता तब्बल 3000 कोटी रुपयांपर्यंत पोहोचला आहे. त्याचसोबत dharashiv railway स्थानक हे प्रस्तावित आकाराच्या 3 पट मोठं होणार असून संपूर्ण भागात पायाभूत सुविधांचा झपाट्याने विकास केला जाणार आहे. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पास 2019मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शुभारंभ मिळाला होता. मात्र त्यानंतर राज्यात सत्ताबदल झाला आणि ठाकरे सरकारच्या कार्यकाळात अपेक्षित राज्य हिस्सा न दिल्यामुळे प्रकल्प 2.5 वर्ष रखडला. याचा परिणाम म्हणजे एकूण खर्चात 117% वाढ झाली. सुमारे 1063 कोटी रुपयांनी प्रकल्प महाग झाला. धाराशिवचे स्टेशन यापूर्वी 4000 चौरस मीटर इतक्या क्षेत्रफळात होते, परंतु आता ते 12,630 चौरस मीटर इतके मोठे होणार आहे. प्रवाशांच्या सोयीसाठी लूप लाईन, जमिनीखालून आणि वरून पूल, पथमार्ग, नवीन प्लॅटफॉर्म आणि railway कर्मचाऱ्यांची निवासी सुविधा यांचा समावेश असलेला आराखडा तयार करण्यात आला आहे. यात आता 20 पुलांची संख्या आता 31वर जाणार, तर राष्ट्रीय महामार्गावरील मुख्य पूल 385 मीटरवरून 399 मीटर लांब होणार आहे. सोलापुरातील भूसंपादनासाठी प्रचलित दर गृहीत धरले असून त्यासाठी पण स्वतंत्र आराखडा तयार करण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सत्तेवर आल्यानंतर या प्रकल्पाला तातडीचे प्राधान्य दिले. त्यांनी राज्याच्या वाट्याचा 50% हिस्सा लगेचच मंजूर केला. तसेच railway मंत्री अश्विनी वैष्णव यांना 20 जानेवारी रोजी पत्र लिहून केंद्राच्या वाट्याचा निधी लवकर मंजूर करण्याची मागणीही केली आहे. पण अजून तरी निधी आलेला दिसत नाही. या प्रकल्पामुळे तुळजाभवानी देवीच्या शक्तिपीठाला देशाच्या railway नकाशावर स्थान मिळणार असून भविष्यात येथील भाविक आणि प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. त्यामुळे स्टेशनचे आधुनिकीकरण, प्रवासी सुविधा आणि जलदगती गाड्यांसाठी स्वतंत्र लूप लाईन या सर्व बाबींना तांत्रिकदृष्ट्या गांभीर्याने घेतले जात आहे. dharashiv ते solapur या महत्त्वाच्या railway मार्गाचे काम 3 टप्प्यांमध्ये विभागण्यात आले आहे. यामध्ये पहिला टप्पा 30 किलोमीटर, दुसरा टप्पा 30 किलोमीटर, तिसरा 24 किलोमीटर. एकूण 84 किलोमीटर लांबीच्या या मार्गासाठी पहिल्या टप्प्याचे काम सुरू झालेले आहे, तर उर्वरित 2 टप्प्यांचे काम लवकरच सुरू होणार असल्याची माहिती अधिकृत सूत्रांनी दिली आहे. dharashiv आणि solapur या दोन्ही जिल्ह्यांमध्ये भूसंपादनाचे काम मोठ्या प्रमाणावर पूर्ण झाले आहे. मात्र जमिनीच्या मोबदल्यावरून काही शेतकऱ्यात नाराजी आहे. शेतकरी वाढीव मोबदल्याची मागणी करत आहेत. त्यामुळे भूसंपादन प्रक्रियेत अडथळे येत असून हे प्रश्न मार्गी लावण्यासाठी दोन्ही जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकाऱ्यांना लवाद अधिकारी म्हणून नेमण्यात आले आहे. या लवाद अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली संबंधित तक्रारींचे निवारण करण्याचे काम सुरू आहे. सध्याच्या परिस्थितीत dharashiv जिल्ह्यातील टप्प्याचे काम प्राधान्याने सुरू करण्याचे नियोजन करण्यात आले आहे, कारण त्या भागातील भूसंपादन तुलनेत अधिक प्रमाणात पूर्ण झालेले आहे. प्रकल्पाच्या कामाला गती मिळत असून शेतकऱ्यांच्या प्रश्नांचे निराकरण झाल्यास संपूर्ण मार्गाचे काम अपेक्षित वेळेत पूर्ण होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर नक्की करत चला आणि Vatchal चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.